पालघर जिल्ह्यातील आदिवासी आश्रमशाळांमधून पुन्हा एकदा धक्कादायक घटना समोर आली आहे. डहाणूच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या गिरगाव आश्रमशाळेत नववी शिकणाऱ्या पल्लवी शरद खोटरे या विद्यार्थिनीने वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावर लोखंडी रॉडला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समोर येताच परिसरात एकच खळबळ उडाली. तलासरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पण या घटनेनं एक गंभीर प्रश्न निर्माण केलाय. आदिवासी वसतिगृहांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थिनीची सुरक्षितता नेमकी कुणाच्या भरोश्यावर आहे? प्रशासनाचं नियंत्रण आहे की नाही हा प्रश्न पडलाय. अशी घटना वारंवार घडत असताना विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची आणि सामाजिक समजुतीची जाणीव निर्माण करणं आजच्या घडीची अत्यंत गरज बनली. आज अनेक आश्रमशाळेत लाईट गेल्यानंतर ठोस अशी लाईटची जनरेटरच्या सोयी नाहीयेत. वारंवार सोलर व जनरेटर यांच्यावर खर्च करून सुद्धा वसतिगृहातील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होताना दिसत नाही. वेळेवर पाणी उपलब्धता होत नसते. अशा अनेक समस्या असून देखील आदिवासी लोकप्रतिनिधी मात्र गप्प असतात.